या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा.
दादा नमस्कार, कसं आहे जेवण?
नमस्कार. जेवण उत्कृष्ट आहे, सात्विक आहे.
बरं, धन्यवाद. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभलं ते बोबडे परिवार, श्रीमती सुलोचनाताई बोबडे यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे.
हा, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना शंभर वर्ष आयुष्य लाभो.
धन्यवाद. दादा, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. ताई नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, सुलोचना बोबडे मावशींचा बड्डे होता आज आणि म्हणून त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
चंचल वारा.
नमस्कार, कसं होतं जेवण? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. ताई आवडलं तुम्हाला? धन्यवाद. ताई नमस्कार, कसं आहे जेवण?
नमस्कार, खूप छान आहे जेवण.
बरं
वरण पण खूप छान आहे.
बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, त्या सुलोचनाताई बोबडे यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आज आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. ताई नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली भाजी? ताई तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. तर कशी होती भाजी आज? तुम्हाला आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केले. नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली भाजी? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, आवडते जेवण? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं ते बोबडे परिवार, सुलोचनाताई बोबडे यांच्या पंच्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त आपल्याला त्यांनी आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. नमस्कार, कैसे है खाना? अच्छी है. आज जिनके सौजन्य से हमें ये दस रुपये में खाना मिला है वो बोबडे परिवार, हाँ, वो पुणे से ही है.